आज आपण करतोय उपासासाठी शिंगाडा पिठाचा शिरा. शिंगाड्याच्या पिठाचा शिरा करण्यासाठी आपण इथे शिंगाड्याचं पीठ एक वाटी घेतलंय, साजूक तूप अर्धी वाटी, एक वाटी शिंगाड्याच्या पिठाला एक वाटी मी गूळ घेतलाय. या ठिकाणी तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरेचाही उपयोग करू शकता. इथे थोडे बदाम आणि काजू घेतलेत, त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचेत. हा गूळ प्रथम एक वाटी पाणी घेऊन एक वाटी गूळ त्याच्यामध्ये आपल्याला वितळून घ्यायचा आहे. त्यामुळे आता हे हा गूळ या पाण्यामध्ये पूर्ण वितळून घेऊया आणि बाकीचं मी दुधाचा वापर शिऱ्यामध्ये करणार आहे. एकीकडे आपण गूळ पाण्यामध्ये विरघळून घेतोय. आता हे एक वाटी शिंगाड्याचं पीठ आपण घेतलंय, ते प्रथम आपण भाजून घेऊया. शिंगाड्याचं पीठ भाजून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तूप टाकून पुन्हा भाजून घ्यायचं आहे. शिंगाडा ही पाण्यात उगवणारी वनस्पती आहे, खाण्यासाठी अतिशय पौष्टिक आहे, अनेक रोगांना दूर ठेवणारा, शरीरासाठी अगदी उपयोगी आहे, सगळे आजार दूर ठेवणारा आणि भरपूर विटॅमिन्स त्याच्यामध्ये असतात. Vitamin C, vitamin B six, vitamin B twelve, calcium, potassium, fibre, protein, phosphorus, भरपूर विटॅमिन्स त्याच्यामध्ये आहेत आणि भरपूर आजारांना दूर दूर ठेवतो. म्हणजे हार्ट हार्टसाठी उपयोगी आहे, बी पी दूर ठेवतो, डायबिटीजमध्ये शुगरला कंट्रोल ठेवतो, थायरॉईडसाठी उपयोगी आहे, अगदी बऱ्याच आजारांसाठी उपयोगी आहे. अशक्तपणा आपला दूर होतो. त्याच्यामध्ये लाल रंगाचा, हिरव्या रंगाचा आणि बहुतेक गाड्यांवरती असे काळे शिंगाडे उकडून ठेवलेले असतात. ते शिंगाडे खाण्यासाठी खूप चांगले असतात. आपण इतर फळं खातो त्याप्रमाणे हे शिंगाडेसुद्धा आपल्या आहारामध्ये असणं अतिशय फायदेशीर आहे. त्यामुळे शिंगाडा हा आपल्या आहारामध्ये नेहमी वापरावा. उकडून म्हणजे कच्चा, उकडून कसाही खाल्ला तरी तो आरोग्यासाठी फायदेशीर आहे. हा नुसताच उपासाला नव्हे तर रोजच्या आहारात सुद्धा शिंगाड्याचा वापर आपण जरूर केला पाहिजे. तूप टाकून घेऊया. जवळजवळ मी एक वाटीला अर्धा ते पाऊण वाटी साजूक तूप घेतलंय. आता तुपामध्ये परतवून घ्यायचं आहे हे पीठ.
बहुतेक जण म्हणजे बहुतेकांना शिंगाडा हा काय आहे किंवा त्याचे फायदे हे माहीत नसतात आणि म्हणून ते आपल्या आहारामध्ये वापरले जात नाहीत. त्यामुळे जर तुम्हाला एवढे फायदे आणि एवढे आजार दूर होणार आहे तो आहारामध्ये अगदी निश्चित रोज आवर्जून वापराल. अतिशय पौष्टिक आणि हेल्दी असा शिंगाडा आहे, अँटीऑक्सिडंटही आहे. खमंग पिठाचा वास येईपर्यंत आपण तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. हा आपण शिंगाड्याचा पिठाचा जसा शिरा करतोय उपवासाला, या ठिकाणी तुम्ही राजगिऱ्याचं पीठ वापरून पण राजगिऱ्याच्या पिठाचा शिरा ह्याच पद्धतीने करू शकता. ज्यांना साखर आवडत असेल त्यांनी साखर घालून करा, ज्यांना गूळ हवा असेल त्यांनी गूळ घालून करा. पीठ खमंग भाजलंय असं कशावरून कळतं तर पिठाचा छान वास यायला लागतो आणि हे पीठ हे तुपामध्ये थोडंसं असं फुलल्यासारखं होतं. यावरून आपल्याला लक्षात येतं की पीठ असं छान भाजलं गेलंय. जवळजवळ पाच मिनिटं आपण छान तुपावर पीठ भाजून घेतलंय. साजूक तूप घातल्यामुळे शिऱ्याला चव अगदी छान येते आणि शक्यतो साजूक तुपाचाच वापर करायचा आहे. आता एका बाजूला मी दूध गरम करायला ठेवलंय. आता शिऱ्यात जे आपण गुळाचं पाणी वापरणार आहे ते पण गरमच हवंय आणि दूध वापरणार आहे ते पण गरमच हवंय. गरम केलेलंच दूध आणि गरम केलेलंच गुळाचं पाणी आपण शिऱ्यामध्ये टाकून घ्यायचंय. आता ह्याच्यातच आपण जाडसर बदाम आणि काजूचे जे तुकडे केलेले आहेत थोडे जाडसरच करायचे आहेत आणि ते ह्याच्यामध्ये पिठातच आपण तुपावर भाजून घ्यायचे आहेत. मस्त पिठाला छान खमंग असा छान वास सुटलाय आणि पीठ पण फुलून आलेलं दिसतंय. तेव्हा आता आपण ह्या स्टेजला त्याच्यामध्ये गुळाचं पाणी टाकून घ्यायचंय.
एका हाताने पाणी टाकून एका हाताने हलवत राहायचं, पीठ छान फुलतं. आणि थोडं थोडं पाणी टाकायचं आहे गुळाचं. आणि जर तुम्ही साखर वापरणार असाल तर ही साखर गरम पाणी किंवा गरम दूध असं टाकून झाल्यानंतर मग त्याच्यात साखर टाकायची आहे. बघू शकता आपण ह्याच्यात गूळ टाकलाय, पीठ छान मस्त फुललंय बघा. आता मी याच्यात थोडंसं गरम दूध टाकून घेणार आहे आणि लगेच हलवून घ्यायचं एकीकडे. थोडं थोडं टाकत जायचं आहे, म्हणजे दूध आणि पाणी किती लागतंय त्याचा आपल्याला अंदाज येतो. एकदम पाणी टाकायचं नाही आहे, लागता लागता थोडं थोडं असं टाकत जायचं आहे. बघा मस्त अगदी शिरा छान फुलला आहे. याच्यामध्ये थोडे मनुके टाकून घेणार आहे. पाच मिनटं आपण वाफ देऊन घेऊया. आपला शिरा रेडी आहे. बघू शकता किती फुलला आहे. आणि जेवढं मी पाणी तुम्हाला सांगितलं आहे तेवढं सगळं पाणी ह्याच्यात वापरलं आहे आणि वरून जवळजवळ एक कप ते दीड कप दूधही टाकून घेतलं आहे. तयार आहे आपला उपासाचा शिंगाड्याच्या पिठाचा शिरा. शिरा आपण सर्व करून घेऊया. आपला शिरा तयार आहे. बघा किती मस्त झाला आहे. अगदी लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत, वृद्धांना सुद्धा आणि अशक्त माणसांना हा शिरा अगदी आवर्जून करून खावा. याची आपण पेज करून पिऊ शकतो. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलवरती मी उपासाचे अनेक पदार्थ दाखवले आहेत. उपासाचे आप्पे, उपासाचे डोसे, उपासाचं थालीपीठ, उपासाचा बटाटा वडा, उपासाची साबुदाण्याची खिचडी, साबुदाणा वडा, उपासाची शेव, उपासाच्या पिठं वापरून बटाटा घालून उपासाच्या पुऱ्या, उपासाचं थालीपीठ या सगळ्या रेसिपी तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकतात आणि आवडल्या तर त्यांना लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.